नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघत आहोत आणि आजचा अभंग आहे संत ज्ञानेश्वरांचा. आधी अभंग सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. दोन्ही भाई संतांची सभा, सिंहासनी उभा श्री विठ्ठल, गाती नारद तुंबर प्रेमे, हरीचे नाम गर्जती. बाप रखुमा देवी वरू विठ्ठल उभा, त्रैलोक्याची शोभा शोभत असे. याचा अर्थ असा आहे की सिंहासनावर तो पांडुरंग उभा असून त्याच्या दोन्ही बाजूला संत सभा भरली आहे. हरिनाम प्रेमानं घेत तेच नाम नारद छान गात आहेत. तो रुक्मिणीचा पती विठ्ठल उभा राहिल्यावर त्रैलोक्याची शोभा शोभून दिसते असे mauli सांगतात. जसं प्रत्येक वेळेस आपल्याला तुकाराम महाराज, dnyaneshwar mauli प्रत्येक वेळेस आपल्या अभंगातनं हरिनामाचा जप करा, हरिनामाशिवाय दुसरं काही नाही, हे कायम ते सांगत आलेले आहेत. आणि आता याही अभंगात तेच सांगत आहेत की सिंहासनावरती पांडुरंग उभा आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला संतांची सभा चालू आहे. हरिनाम प्रेमाने घेत तेच नाम नारद गात आहेत. आपण कायम नारद बघतो, नारद मुनी बघतो, ते कायम विठ्ठलाच, ते कायम विष्णूचं नाम घेत असतात आणि कायम विठ्ठलाचं, विष्णूचं, कायम विष्णूचं नाम ते नामस्मरण त्यांचं चालू असतं नारदाचं. तर रुक्मिणीचा पती म्हणजेच रुक्मिणीचा नवरा म्हणजे विठ्ठल उभं राहिल्यावरती त्रैलोक्याची शोभा शोभून दिसते असं mauli सांगतात. त्रैलोक्य म्हणजे हे पूर्ण विश्व, विश्वाची शोभा फक्त विठ्ठलामुळेच शोभून दिसते असं dnyaneshwar mauli सांगतात. जेव्हा सिंहासनावरती पांडुरंग विठ्ठल उभा असतो तेव्हा संतांची सभा त्याच्या आजूबाजूला भरलेली आहे. कायम आपण कायम बघतो किंवा की संत मंडळी आपण कायम ऐकत आलेलो आहोत की संत मंडळींचा एकच राजा किंवा एकच देव म्हणजे पांडुरंग. पांडुरंगावरती नितांत भक्ती, नितांत श्रद्धा ही या संत मंडळींची आहे. आणि संत मंडळी कायम आपल्याला हे सांगत आलेले आहे की तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, देवावरती भरोसा ठेवा, देव आहे म्हणून आपण आहोत. देव दगडात शोधू नका, प्रत्येक माणसात देवाला शोधा. हे संत सांगत आलेले आहेत आणि आपण हे आचरणात आणायला पाहिजे की पांडुरंग कायम मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पण सांगते की हरिनामाचा जप तुम्ही करत राहावा. हरिनाम उठता बसता तुम्ही हरिनाम घेत राहा. पांडुरंग आपल्याला पांडुरंगचं दर्शन होईलच, पण आपल्याला असं होणार नाही. पण आपण जेव्हा नामस्मरण करू, हरिनाम घेऊ, तेव्हा आपल्याला पांडुरंगांचं दर्शन होईल. कारण का तुकाराम असू देत किंवा dnyaneshwar, हे कायम हरिनाम, त्यांच्या हरिनामामध्ये ते बुडालेले होते. त्यामुळं त्यांना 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 पांडुरंग दिसायचा. पांडुरंगाने कायम त्यांना दर्शन दिलंय. तुकारामांशी तरी पांडुरंग बोलायचा, ज्ञानेश्वरांशी सुद्धा. ज्ञानेश्वरांनी तरी भिंत चालवली होती, भिंतीवर बसून त्यांनी भिंत चालवली होती. रेड्याकडनं त्यांनी वेद वधवून घेतले होते. तर हे सगळं त्यांनी या भक्ती, त्यांच्या भक्तीमुळं त्यांचं पूर्ण झालं होतं. कारण का भक्तीमध्ये खूप शक्ती आहे. जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा आपल्याला शक्ती प्राप्त होते आणि हे संत मंडळींनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी सुद्धा हेच सांगितलंय की आपल्या या त्रैलोक्य, त्रैलोक्य म्हणजे आपली पूर्ण पृथ्वी, आपलं हे जग, हे ज्याच्या ज्याच्या जीवावर चालू आहे तो म्हणजे विठ्ठल, तो म्हणजे पांडुरंग, त्याच्या जीवावर चालू आहे आणि तो या सिंहासनावर बसला आहे आणि त्याच्या बाजूनं संत मंडळी, त्याच्या बाजूने संत मंडळींची सभा चालू आहे. कीर्तन करतायत संत मंडळी. dnyaneshwar असू देत, तुकाराम असू देत, नामदेव, एकनाथ, हे सगळे मंडळी कीर्तन करतायत आणि विठ्ठलाचं नामस्मरण चालू आहे त्यांचं, विठ्ठलाचं कीर्तन चालू आहे. आणि अशा या सभामध्ये नारद मुनीसुद्धा हरीचं नाम घेतायत, विठ्ठलाचं नाव घेतायत. तर असा हा रुक्मिणीचा पती म्हणजे रुक्मिणीचा नवरा विठ्ठल जेव्हा सिंहासनावरती उभा राहतो तर हे जग, जगाची शोभा शोभून दिसते असं mauli सांगतात. तर हा अभंग कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा.
तुम्हाला जर जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा माझे हे असे अभंग तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याचे अर्थ तुम्हाला सुद्धा समजतील. तर पुढच्या भागामध्ये आपण असाच एक अभंग घेऊन आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.